नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तूर या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जाते, ज्यामध्ये की मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, असं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तूर या पिकाचं उत्पन्न घेतले जाते. तर साधारणतः तूर आता 100 ते 120 दिवसाची आहे. यासाठी आपल्याला कोणती फवारणी करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला साधारणतः यामध्ये एक अळीनाशक घ्यायचं, एक बुरशीनाशक, एक विद्रोही खत आणि एक टॉनिक घ्यायचं आहे. तर आपल्याला ते कोणते घ्यायचे तर की साधारणतः आपल्याला फ्लोरिंग हे स्टेज खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्लोरा यावा भरपूर प्रमाणामध्ये, त्यासाठी आपल्याला ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. तर आपल्याला हे साधारणतः सिजंटा कंपनीचं हे अलिका 20 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि रेडोमिल गोल्ड हे जे 30 ग्रामचे पाकिट आहे ते आपल्याला एक छोटे छोटे जे पाकिट असतात ते मोठ्या 500 ग्राम असेल, 1000 ग्राम असेल, त्यामधलं 1 किलोमधलं एक छोटं पाकिट आपल्याला 15 लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. आणि त्या ज्यामध्ये की एक टॉनिक, दोन टॉनिक सांगतो, त्या दोन टॉनिकपैकी एक टॉनिक तुम्हाला घ्यायचे, एक बायोविटा किंवा टाटा बार. टाटा बार आणि बायोविटा दोन्ही बी ह्या टॉनिक उत्तम आहेत ह्या फ्लोरिंग स्टेजसाठी. तर आपल्याला ह्या दोन्हीपैकी एक जर घेतली तर 80 ml 15 लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. आणि तसेच विद्रवा खतमध्ये आपल्याला 1261 वापरायचं आहे. याचं सगळ्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे. या फवारणीच्या माध्यमामधून आपल्याला ज्या ह्या पिरियडमध्ये आहे म्हणजे 100 ते 120 दिवसाच्या या 8 दिवसामध्ये अगोदर ही फवारणी केली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फ्लोरा येतो आणि या तुरीच्या माध्यमामधून खूप उत्पन्न घेता येते. यामध्ये की आपण या ठिकाणी जे अळीसाठी आपण एक अळीनाशक वापरलेलं आहे, ज्यामध्ये की अलिका आहे, मवा, तुडतुडे यासारखे जे हिरवे तुडतुडे असतात हे सुद्धा या किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही, त्यासाठी आपण हे अलिका सिजंटा कंपनीचं वापरलेलं आहे. आणि रेडोमिल गोल्ड ज्यामध्ये की खूप पाऊस झालेला आहे, ज्यामध्ये हे आंतरप्रवाही असल्यामुळं तुमच्या तुरीमध्ये मररोग आणि बुरशीजन्य हे रोग येणार नाही, त्यासाठी आपण हे रेडोमिल गोल्ड वापरलेलं आहे. आणि दुसरं जे टॉनिक आहे, जे बायोटा किंवा टाटा बार सांगितलेलं आहे, याच्या माध्यमामधून आपल्याला हे फ्लोरिंग स्टेज भरपूर येईल आणि उत्पन्नामध्ये घट होणार नाही, त्यासाठी ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे. टॉनिक फवारणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि द्रोही खत ज्यामध्ये की ताकद भरपूर असावी, फ्लोरिंग तुमची खाली गळू नये, फुलाची गळती थांबावी, त्यासाठी आपण हा खत ह्या स्टेजला वापरलेला आहे. त्यासाठी ही जे फवारणी आहे खूप महत्त्वाची आहे आणि अशा प्रकारे आपण ही फवारणी करायला पाहिजे. या माध्यमामधून आपल्याला तुरीचं उत्पन्न भरपूर मिळेल. आपण बघू शकता प्रत्यक्ष हे तूर.
ज्यामध्ये अळीचा आणि किडीचा आपल्याला या ठिकाणी प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. त्यासाठी आपण हे प्रत्यक्ष फवारणी करत आहोत. तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशी अळी आढळून आलेली आहे आपल्याला ही. आणखी हे बघू शकता तुम्ही, अशा अळीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपल्याला हे अलिका आपण या ठिकाणी सिजंटा कंपनीचे वापरलेलं आहे. आपण का कुठल्या कंपनीचा काय प्रचार करीत नाही, परंतु रिझल्ट चांगला आहे, त्यासाठी हे उत्तम आपण औषधं सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, माझा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण या कितपत या शेतकऱ्याचा या व्हिडिओच्या माध्यमामधून फायदा होईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.